मित्रांनो, ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं शेती पिकाचं, अशा शेतकऱ्यांना जे आहे ते आता मदत देण्यात येत आहे. या संदर्भात आपण कालच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. आणि यासाठी जे आहे ते 590 कोटी रुपये जे आहे ते एकूण मंजूर करण्यात आलेले आहे. एकूण 11 प्रकारच्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, याच्या ज्या काही याद्या आहेत ते प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत तर काही जिल्ह्याचं जे काही काम आहे ते सुरू आहे. हळूहळू जे आहे ते याद्या तुमच्या गावच्या आल्या नसतील तर ते याद्यासुद्धा जे आहे ते अपडेशनचं काम जे आहे ते सुरू आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नसेल त्यांना काय करायचं आहे याबद्दलची सुद्धा माहिती मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, काल आपण व्हिडिओ पाहिला होता, शासन निर्णय सुद्धा मी तुम्हाला दाखवला होता. त्यामध्ये सांगितलेलं आहे की एकूण 11 जिल्ह्यासाठी 590 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. याची जी काही वितरण आहे ते कशा पद्धतीने होणार आहे त्याची सुद्धा माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच शेतकरी यांच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे की आम्ही जे काही आमचं नाव आहे ते कुठे चेक करायचं, आमचं लिस्टमध्ये नाव आहे की नाही हे कसं बघायचं. तर मित्रांनो, एकूण दोन पद्धती आहे. त्या दोन पद्धतीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. यामध्ये जे काही याद्या तयार करण्याचं काम जे आहे ते स्थानिक पातळीवरती करण्यात येत असते तहसील कार्यालयाच्या माध्यमातून. यासाठी जे काही तलाठी आहे गावचे त्यांची मदत घेतली जाते. आता तुम्हाला जे काही काम आहे ते करायचं आहे, तुमच्या जे काही तलाठी आहे गावचे यांच्याकडे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की अतिवृष्टी 2024-25 याच्या 2024-25ची काही यादी आहे जे की ऑक्टोबर 2024, जे की ऑगस्ट 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये ज्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं अशांचे जे काही पंचनामे करण्याची जबाबदारी जी आहे स्थानिक पातळीवरती जे काही तलाठी आहे यांच्यावरती असते आणि या तलाठी यांच्या माध्यमातून जे काही याद्या आहेत ते अपडेट करण्याचं काम सुरू असते आणि यांच्या माध्यमातून या याद्या ज्या आहेत तयार करण्यात येत असतात. ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या याद्या स्थानिक पातळीवरती तलाठी यांच्याकडे तयार करण्याची जबाबदारी दिली असते. तर तुम्हाला त्यांच्याकडे जायचं आहे, त्यांच्याकडे जी काही यादी आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला जे काही विशिष्ट ओळख क्रमांक असतो त्यामध्ये मित्रांनो तुमचं नाव असते आणि तुमच्या नावासमोर एक विशिष्ट जे काही पंचनामा कोड ज्याला आपण म्हणतो तो कोड सुद्धा असतो. तर त्या कोडचं तुम्हाला काम आहे KYC करून घ्यायचे आहे आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन. जशी तुम्ही त्या ठिकाणी eKYC कराल तसंच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल, DBT असेल, KYC केल्याच्या नंतर तिथे तुमच्या किती रुपये आहे तुमच्या जे आहे तुम्हाला किती रुपये अनुदान मंजूर झालेलं आहे अतिवृष्टीचं ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दाखवण्यात येते. आणि जसं तुम्ही eKYC कराल तिथून तुम्हाला 48 तासामध्ये तुमच्या DBT bank link असलेल्या खात्यामध्ये ही जी काही अनुदानाची रक्कम आहे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे यादीमध्ये नाव कसं पाहायचं हे एक पर्याय झाला तलाठी यांच्याजवळ जाऊन. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा पर्याय आहे ते म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही जवळचं आपले सरकार सेवा केंद्र असेल या ठिकाणी जाऊन तुम्ही तिथे जाऊन सुद्धा तुमच्या गावची यादी जी आहे ते पाहू शकता.
संबंधित जे काही संचालक असतील आपले सरकार सेवा केंद्र यांना तुम्हाला सांगायचं आहे की आमचं यादीमध्ये नाव आहे का, जी की अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. 11 जिल्ह्यासाठीची 590 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. या यादीमध्ये जे आहे ते आम्हाला आमचं नाव चेक करायचं, तर ते तुम्ही नाव त्यांना तुम्ही सांगितलं की लगेच त्यांच्याजवळ एक्सेलची फाईल असते, त्या एक्सेलच्या फाईलमध्ये तुमचं नाव ते चेक करून देतील. त्यामध्ये पंचनामा ID असतो, त्या कोणत्या IDवरून हे पंचनामे झाले त्यांचा पंचनामेचा कोड असतो, तर तो कोड तुम्हाला पाहिजे. आणि जर तुमचं नाव त्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला जे काही कोड आहे तेच देतात, नंबरसुद्धा, आणि मग तुमची eKYC आहे ते स्वतः जे आहे ते सेतूवरती करून देतात. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण दोन पद्धतीने तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही पाहू शकता. आता मित्रांनो जर तुमच्या यादीमध्ये आता काही जिल्ह्यांच्या याद्या ज्या आहेत ते आलेल्या आहेत, काही गावांच्या याद्या आलेल्या आहेत तालुक्यामध्ये, आणि काही गावांच्या याद्या ज्या आहेत त्या अजून प्रकाशित व्हायच्या आहेत. तर या ठिकाणी आता हळूहळू जे आहे ते सर्व गावच्या जी काही याद्या आहेत ते प्रकाशित होणारच आहे. तर तुमचं आता तुमच्या गावाची यादी प्रकाशित झाली की नाही तुम्ही जाऊन तुमच्या सेतूवरती किंवा तलाठी यांच्याकडून भेट देऊन जे आहे ते पाहू शकता. आता महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे तर तुमची यादी जर आली असेल तुमच्या गावची आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला तुमचं जे काही आधार कार्ड आहे आणि जे काही बँकेचं पासबुक आहे ते तुमच्या तलाठी यांच्याकडे जमा करायचं आहे. आणि नंतर जी काही दुसरी यादी जेव्हा तयार होईल गावची तेव्हा त्या यादीमध्ये तुमचं नावाचा जे काही समावेश आहे ते तलाठी यांच्या माध्यमातून करण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आहे त्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे अनुदान आहे ते लवकर मिळेल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नाव नाही त्यांना सांगितलं मी आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो यामध्ये 11 जिल्हे आहेत, तर 11 जिल्हे कोणकोणते आहेत ते पुन्हा एकदा सांगतो. या ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये नुकसान झालं होतं त्या जिल्ह्यांची यादी इथे तुम्हाला मी सांगतो. यामध्ये अकोला आहे, अमरावती आहे, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर कोल्हापूर आहे, त्यानंतर ठाणे आहे, पालघर आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण 11 प्रकारचे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये तुम्ही जर इथे असाल तर तुम्हाला याचा जे लाभ आहे ते नक्कीच मिळेल. अशा पद्धतीने मित्रांनो बऱ्याच शेतकरी मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की आम्हाला आमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही हे कसं चेक करायचं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या यादीमध्ये नाव चेक करा, नाव असेल तर लवकरात लवकर आपली KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा जे काही लाभ आहे ते लवकरात लवकर दिला जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट होती. आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल या कालावधीमध्ये त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.